बिंदास निर्भीड.
भाजप शिवसेनेच्या बहुचर्चित युतीच्या शिक्कामोर्तबाची सोमवारी मुंबईत चर्चा रंगत असतानाच महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसंग्रामने बीड जिल्हा परिषदेतील भाजपचा पाठिंबा काढला आहे. शिवसंग्रामचा पाठिंबा काढला असला तरी भाजपच्या झेडपीतील सत्ता सध्या तरी कुठलाही धोका वाटत नाही. मात्र या निमित्ताने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मंत्री पंकजा मुंडे आणि शिवस्मारक समितीचे अध्यक्ष विनायक मेटे यांच्यातील राजकीय संघर्ष भडकला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपला साठ पैकी केवळ वीस जागा मिळाल्या. मात्र सुरेश धस यांनी बंडखोरी केल्याने त्यांचे पाच समर्थक विनायक मेटे यांच्या शिवसंग्रामचे चार आणि काँग्रेसच्या एका सदस्याला सोबत घेत भाजपने सत्ता मिळवली. सत्तेत शिवसंग्रामच्या जयश्री मस्के यांना उपाध्यक्षपद देण्यात आले. राजकीयदृष्ट्या दुरावलेले पंकजा मुंडे व विनायक मेटे या सत्तेच्या निमित्ताने एकत्र आले होते. मात्र जिल्हा परिषदेच्या कारभारात शिवसंग्रामला विश्वासात घेत नसल्याची तक्रार खुद्द उपाध्यक्ष जयश्री मस्के यांनीच केल्याने हा मुद्दा घेऊन मेटेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मात्र हीच बाब पंकजा मुंडेंना खटकल्याने या दोघांत पुन्हा खटके उडाले. मात्र कारभाराबद्दल तक्रार करणारे मस्केंनाच आपल्या कंपूत घेत पंकजांनी मेटेंनाही शह दिला. या कालावधीत जिल्हा परिषदेतील भाजपचा पाठिंबा काढण्या काढण्याचा निर्णय घेऊन मेटेंनी हा मुद्दा मुख्यमंत्र्यांच्याही कानी घातला. मात्र त्यात कुठलाही पर्याय निघाला नाही. या काळात पंकजा मुंडे आणि विनायक मेटे यांच्यातील शह काटशहाचे राजकारण सुरूच आहे. दरम्यान सोमवारी मुंबईत भाजप शिवसेना युतीवर शिक्कामोर्तब होत असताना बीडमध्ये मात्र घटक पक्ष असलेला शिवसंग्रामने जिल्हा परिषदेतील भाजपचा पाठिंबा काढण्याची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण केली. याचवेळी पक्षाच्या उपाध्यक्षांना राजीनामा देण्याचे आदेशही दिले. परंतु उपाध्यक्ष मस्के अगोदरच मेटेंपासून दुरावत भाजपच्या कंपूत गेल्याने त्याही आदेश मानतील याची याचीही सुतराम शक्यता नाही. तसेच सध्याची राजकीय स्थिती आणि संख्याबळाचा विचार केला तर शिवसंग्रामने पाठिंबा काढल्याचा भाजपच्या सत्तेवर कुठलाही परिणाम होईल असे चित्र नाही. मात्र या निमित्ताने मेटेंनी स्थानिक भाजपबाबतची आपली दिशा स्पष्ट असल्याचं दाखवून दिलं. Bureau report, M H Bindas.